तर पंतप्रधान उद्या दोन दिवसांच्या पोलंड दौऱ्यावर जात आहेत. एकवीस ते तेवीस ऑगस्ट दरम्यान मोदींचा पोलंड दौरा असेल, तर शुक्रवारी मोदी युक्रेनच्या एकदिवसीय दौऱ्यावरती असतील. चाळीस वर्षानंतर भारतीय पंतप्रधान हे पोलंड दौऱ्यावर जात आहेत. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसीय पोलंड दौऱ्यासाठी रवाना होतील. एकवीस ते तेवीस ऑगस्ट दरम्यान मोदींचा पोलंड दौरा असेल, तर शुक्रवारी मोदी युक्रेनच्या एकदिवसीय दौऱ्यावर असतील. चाळीस वर्षानंतर भारतीय पंतप्रधान पोलंड दौऱ्यावर जात आहेत. तर कसा असेल पंतप्रधानांचा पोलंड आणि युक्रेन दौरा आपण पाहूया. मोदी एकवीस ऑगस्टला पोलंड दौऱ्यावर असतील. पोलंडवरूनच मोदी युक्रेनच्या एकदिवसीय दौऱ्यावर जातील. पोलंडमधून युक्रेनची राजधानी काईव्हला देखील जाण्यासाठी दहा तास प्रवास करतील. युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांच्यासोबत आठ तासांचा मोदींचा दौरा असेल. युक्रेनमध्ये मोदी हे अनिवासी भारतीयांसोबत संवाद साधतील. रशिया युक्रेन युद्धासंदर्भात भारताच्या भूमिकेत कुठलाही बदल नाहीये. मोदींच्या रशिया दौऱ्यावरती झेलेन्स्कीने यावेळेस नाराजी व्यक्त केली होती. त्याच पार्श्वभूमीवर हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, पंतप्रधान हे पोलंड दौऱ्यावरती असतील, दौऱ्याची संपूर्ण रूपरेषा द्याल.
बिलकुल, हा दौरा महत्वाचा यासाठी आहे कारण तब्बल चाळीस वर्षानंतर भारताचे पंतप्रधान हे पोलंड दौऱ्यावर आहेत आणि पोलंडचा आणि भारताचे संबंध यापूर्वी सुद्धा राहिलेले आहेत. कारण युद्धाच्या निमित्तानं भारतीय सेना जी आहे ती पोलंडमध्ये एकदा गेली होती आणि तेव्हापासून अनेक भारतीय जे आहेत ते पोलंडमध्ये राहत आहेत. त्यामुळे दोन तीन गोष्टींकडे पाहता येईल. एक तर की पोलंड सोबतचे आपले जे संबंध आहेत एकोणीसशे चाळीस पासून दुसऱ्या विश्वयुद्धापासून जे आहेत, वर्ल्ड वॉर पासून आहेत, ते चांगले संबंध आहेत, तर ते आणखी मजबूत केले जातील. दुसरा मुद्दा म्हणजे की इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणावर आणली जाईल. त्याचबरोबर युरोपियन युनियन आणि फ्री ट्रेड अग्रीमेंट हे सुद्धा करण्याची इच्छा पोलंडला आहे. त्यामुळे फ्री ट्रेड अग्रीमेंट केलं जाते का हे सुद्धा बघावं लागणार आहे, कारण भारत ही मोठी बाजारपेठ आहे आणि अशा वेळी पोलंड सारख्या देशाला दुर्लक्ष करून चालणार नाही आणि त्यामुळे पोलंडची इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये आणणं ही एक प्राथमिकता जी आहे ते असणार आहे. त्यामुळे पोलंडच्या या दौऱ्यामध्ये काही महत्वाचे अग्रीमेंट होत आहेत का ते सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि त्यासाठीच चाळीस वर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी एक भारतीय पंतप्रधान चाललेले आहेत, त्यामुळेच हे महत्व जे आहे ते वाढलेलं आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे आता गुंतवणुकीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा दौरा म्हणावा लागेल. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.